So hello guys, आलोय बघा आम्ही आपल्या फार्म हाऊसवर आणि इकडे मम्मीची बघा चालू आहे हार्वेस्टिंग. आल्या आल्या आणि
थैली दे मला.
हे बघा, हे मी पिशवी घेऊन आलो होतो, तिला द्यायची विसरलो.
पालक
तर आज आम्ही कशासाठी आलोय तुम्हाला सांगतो, थोडं सरप्राईज आहे तुमच्यासाठी सगळ्यांसाठी.
आणि लवकरच येणार.
हां, ते तुम्हाला थोड्या वेळात समजणारच आहे. आणि ॲक्च्युली इकडं आता मम्मी जरा असं भाजीपाला पण काढायला लागले. आणि काय झालं सियाला, काय केला गाईज, सियाला खेळता खेळता वचकारलाय, त्यामुळे त्यांचं तिकडं दंगा चालू होता. जास्त काय नाही झालं, थोडंसं इथं नख लागलाय, रडायला लागला सिया त्यामुळे. तर आलो होतो आम्ही फार्म हाऊसवर, काही तर सरप्राईज आहे तुमच्या सगळ्यांसाठी आणि तर ते तुम्हाला थोड्या वेळात करणार आहे, आम्ही सेलिब्रेशन करणार आहे कशाचं तरी, तर कारण की थोडासा वेळ देतो तुम्हाला पण विचार करायला, काय असेल ते सांगा कमेंटमध्ये जर समजलं असेल तर. तर चला आता आम्ही शूट करायला लागलो तिकडे, तेवढ्यात दंगा आला सियाचा, काय झालंय बघूया म्हटलं. तर चला आता पटकन शूट करूया आधी. चल ठीक आहे.
ते अजून रडणार.
<laughs> अजून रडा लागले ती गेल्या, चरचरा लागले जरा नख त्याचा विहानचा. विहान काय करतोय असं खेळता खेळता त्याला एकदम चिडतोय आणि वचकारतोय. हे आजी कुठं चाललाय बघा टमरेल घेऊन, <laughs> कुठं चाललाय बघा ह्यो. हा अनु इकडं करड्याची भाजी होती, ती पण मम्मी आता काढायला लागल्या बघा.
आहे रे अजून.
म्हणजे आहे अजून, आता ह्यातलं काढायला लागलं शेंडे शेंडे, परत फुटून येते का बघायची, नाही तर बियाला होते.
नाही तर मग बिया येताल ती ठेवायची.
आता इकडं पालक बघा, तसंच आम्ही हार्वेस्ट पानं पानं करत होतो, तर पानं आता पालकला बघा बिया किती आल्यात, भरले एवढं पूर्ण झाड, एक दोन रोपं आहेत आणि तेवढं भरले. आणि जरासं ह्याला मम्मी बोलली की कोबीला ते किडं लागा लागल्यात, तर ह्याला काय तर आता कीटकनाशक फवारावं लागणार आहे, कारण की हे बघा मेन गड्ड्यालाच आळी लागा लागले. हे बघा विहान आला बघा, हे बघा हा दीदीला काय करतोय, ओचकारतोय बघा, सांगा तुम्ही याला गाईज. तर आता बघा दोघं शांत झाल्यात आणि परत एकत्र येऊन खेळायला लागलेत. असं असते लहानपण बघा, पल में झगडा पल में प्यार. <laughs> तर आता परत सिया बघा येऊन खेळत बसल्या बघा विहानसोबत.
ए मुला, तसं कर नको.
मग अशी जरा रडत होती त्यामुळे जवळ आली नाही. आणि इकडे दीदी बघा झोपलेली, तिला जरा बरं वाटत नाहीये त्यामुळे बसली होती, तेवढ्यात ह्यांच्या दोघांचा मस्ती चालू झाली आणि परत आता इथे येऊन उठून बसल्या बघा.
तब्येत ठीक नाही आहे.
तर आणि आमचं इकडं चालू आहे शूट. आता आमचं जेवण झालं, म्हटलं गव्हामध्ये फेरफटका मारूया. सगळे आता उंब्या वर आलेले आहेत बघू शकता, आणि किती भारी वाटायला लागले. आणि बघा ह्या उंब्याची क्वालिटी तुम्हाला दाखवतो, किती मोठं म्हणजे चांगलं हे वाण चांगलं आहे बघा, म्हणजे बी चांगलं आम्हाला मिळालं होतं. म्हणजे आमच्या ओळखीचे एक पाटील काका आहेत, तर त्यांनी आम्हाला बी दिलं होतं हे. तर बघा हे वाण तुम्हाला दाखवतो आणि ह्याच्यातलं आणि ज- दुसरं एक वाण आहे. त्याला ट्रॅक्टर आला होता ना पेरणी करायला, तर ते त्याच्यामध्ये पहिला त्यांनी कुठं तर पेरणी केली होती, तर ते त्यातलं बी राहिलेलं टाकलं इथं साईडला. तर हे ह्याचं तुम्हाला उंब्या दाखवतो आणि आपल्या उंब्या दाखवतो, फरक दाखवतो तुम्हाला. ह्या बघा, ह्या उंब्या बघा केवढ्या आहेत. हे बघा, ही तुम्हाला दाखवेल, ही ही उंबी पूर्ण प्रॉपर बाहेर आल्या. तर ह्या उंब्या बघा किती छोट्या आहेत आणि ह्या आपल्या बघा, ह्या साईडला बघा किती मोठ्या आणि एकदम जाडमध्ये एकदम मोठे आहेत बघा. कुठलंही एक उंबी घ्या हातात, तुम्हाला फरक जाणवेल. म्हणजे ह्याचं बी किती छान आहे बघा. कुठलं बी आहे आता हे विचारून घेतो मी त्यांना, म्हणजे नेक्स्ट टाइम पण लावताना आपण हेच बी लावायचं. जर चांगला रिझल्ट आला ना तर. आत्ता तर ह्याच्यामध्ये ह्याच्यावरून मला दिसते की हे चांगल्या क्वालिटीचं, उत्तम क्वालिटीचं बी आहे. आणि हे हे पण असेल मे बी, पण बारीक दिसायला लागले, दिसण्यावरनं खूप बारीक दिसते, म्हणजे गहू बारीक असेल आणि हे मोठं गहू आहे. काहीच बघा, आता सियानं माझ्यासाठी केक बनवला आहे. का बनवला आहे तुम्हाला थोड्या वेळात कळणार आहे, कारण की आज काहीतरी एक स्पेशल इव्हेंट आहे आणि सरप्राईज आहे तुमच्या सगळ्यांसाठी.
हा, चला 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 चला.
तर तर आता जास्त वेळ न घालवता तुम्हाला दाखवतो. तर Atul Bangale YouTube channel ते हंड्रेड के सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत. तर सरप्राईज हेच होतं की Atul Bangale YouTube चॅनलचे पण शंभर के झालेले आहेत सबस्क्रायबर कंप्लीट.
कंप्लीट झालेले आहे. टाळ्या. तर गाईज, तुमच्या सपोर्टमुळं आणि प्रेमामुळं फायनली आपला Atul Bangale YouTube channel पण हंड्रेड के कंप्लीट झालेलं आहे.
हा,
सो असाच सपोर्ट राहू दे. आता वन मिलियनला पोहोचवायचे आपल्याला सगळ्यांनाच. सो असाच सपोर्ट करा आणि तुमचं प्रेम तर कायम मिळते आता कॉम.
कॉमेडी पण छान छान बघायला तुम्हाला लवकरच मिळणार आहे.
हा
हा,
आणि हसत राहा, आनंदी राहा आणि छान छान आमचे व्हिडिओज बघत राहा.
बघत राहा.
सो आता केक कटिंग होणार आहे लवकरच. सो आता आम्ही केक कटिंग करतो, हा ना. हा चला
चला
चला.
चालू मध्ये.
ये, चला ये.
हा ये विहानच्या हातात.
Thank you so much all of you. Finally आम्ही घरी पोहोचलोय आणि घरी बघा येऊन अजून आमचं शूट काय कंप्लीट नाही झालं. तर सेलिब्रेशन तिथं पण केलं आणि पटकन आम्ही आलो, कारण की आज विहानची तब्येत थोडी ठीक नव्हती, त्यामुळे आम्हाला हॉस्पिटलला पण जायचं. आता हा व्हिडिओ शूट करणार आहे आणि मग पटकन हॉस्पिटलला जाऊन येणार आहे.
हा.
तर सगळेजण दमलोय पण पण एक सीन आहे राहिलेला, तो पटकन आता घेणार आहे तिथं आणि मग जाणार आहे, है का नाही. इकडे बघ, मम्मी पण चहा बनवून येऊन बसल्या.
चहा ठेव. तर आता डोकं दुखायला आले म्हणून चहा ठेवलाय. अद्रकचा चांगला मस्त चहा पिणार सगळेजण आणि मग शूट करणार, मग विहानला दवाखान्यात घेऊन जाणार. हो, दाखवा ते विहानचं बघा कसं चाललंय चेहरा. विहान करायचा विहान चेहरा.
आता जरा घरात आल्यामुळे जरा तो खुश झाला, तिथं होतं करमत नव्हतं.
मग ते लय डोळ्यातनं त्या पाणी निघायला लागलं होतं, डोळ्यातनं धारा लागल्या होत्या.
हा हा इकडे बघा दीदी पण उदास झाल्या. त्याला ब मुलांना बरं नसलं की आपोआप तसं होते.
हा, आपोआपच आईला आईच्या
हे बघा सिया बघा.
आईची एनर्जी मुलंच असतात रे.
डोक्यावर. हा
हम्म
मुलं जर एनर्जी मुलांच्यात नसेल तर आईच्या ताटामध्ये आणि तसं पण मला बरं नाही आहे.
तिला पण बरं नाही.
विहानमुळे आणि मला विहान सियामुळे जास्त.
आता दोघांना पण दाखवून आणतो डॉक्टरकडे.
तिघांना.